सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग गाडीतून चाललेला असतो, त्यावेळेस सावलीचा त्याला फोन येतो आणि सावली म्हणत असते की आपण जोपर्यंत जगन्नाथजींना सोडवणार नाही तोपर्यंत ते काय बाहेर येणार नाहीत. त्यानंतर सारंग म्हणतो की सावली, तू काळजी करू नको, मी बोलतो आईशी, बघूयात आपण काहीतरी. त्यानंतर सावली फोन ठेवते आणि विठ्ठलाला म्हणते की देवा विठ्ठला, सगळं नीट होऊ देत, सुरळीत होऊ देत. तर हे सगळं बोलणं असतं ते ऐश्वर्याने लपून ऐकलेलं असतं आणि त्यानंतर ती सारंगच्या आईकडे जाते आणि म्हणत असते की सारंग त्या मुलीचं ऐकण्यात येऊन तिच्यासारखं सगळं वागत आहे आणि त्यानंतर तुमच्या विरोधात जाऊन त्याने तिला ॲक्सेप्ट करू नये म्हणजे झालं आणि त्याच्या रूममध्ये स्थान द्यायलासुद्धा तो मागे पुढे बघणार नाही असं ऐश्वर्या त्याच्या आईला भरवत असते आणि ती मात्र खूपच पॅनिक झालेली असते. तिला वाटत असतं की नाही नाही, मी असं काहीही एक होऊ देणार नाही असं ती म्हणत असते, असं आपल्याला पाहायला भेटते.